पण आज राडा सुरू झालेला आहे तिथे पुतळा पडल्यावरून ठाकरे गट आणि राणे गट असे दोन्ही गट भिडलेले आहेत.
नाही नाही, मी आत्ताच सांगितलं, मला ते माहीत बी नव्हतं, तुम्ही सांगितलं. याच्यात नाही राजकारण आणायचं कोणी, कारण छत्रपती शिवरायांचं स्मारक हे आपलं दैवत आहे आणि ते पडलं आहे, याच्यात कोणी आरोपसुद्धा करू नये असं माझं म्हणणं आहे. कोण करणार आहे ना त्याला सोडायचं नाही, त्याला कायमची जेल झाली पाहिजे. इथून पुढं कुठल्याच महापुरुषांचं असं झालं तर बांधकाम करणारे नीट बांधकामं करतील कुठल्याही महापुरुषांबद्दल. म्हणून याच्यात राजकारण नाही केलं पाहिजे. राजकारण करायला अनेक जागा आहेत. छत्रपती शिवरायांच्या बाजूनं सत्ताधारी विरोधक हे कोणी नेते असो एका बाजून असले पाहिजेत. हे ते नंतर बघू, ते राजकारणाचा विषयच नाही. इथं छत्रपती शिवरायांचं स्मारक पडले, कोण कोणाकडे येणार आणि कोण कोणाकडे जाणार याच्यात आम्हाला रस नाही. आम्हाला आमच्या राजांच्या स्मारक पडले त्याच्यात रस आहे. आम्हाला वाईट वाटतंय. आम्ही खूप भावना आमच्या समाजाच्या सगळ्या 18 पगड जातीच्या दुखावलेल्या आहेत. आम्हाला तिथं भेट देणं आवश्यक आहे. हे तसलं इतकं चिल्लर राजकारण मी नाही करत की ते आला आणि हे आला आणि ते कमन नाही आला, तसलं चिल्लर नाही. आमच्या दम आहे राव, आम्ही असे चिल्लर चाळे नाही का. शक्यतो आम्ही मालवणला राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवरायांच्या जे स्मारक ते पडलं आहे तिथं भेट देण्यासाठी जाण्याचं ठरवणार आहेत आम्ही.
म्हणजेच दादा तुम्ही राणेंच्या बालेकिल्ल्यात जाणार आहे का?
नाही, बालेकिल्ल्याचा त्याच्यात नाही समर्थ, आमचं दैवत आहे, आमचं छत्रपती शिवराय दैवत आहे. आमच्या समाजाच्या सह देशातल्या सगळ्या समाज बांधवांच्या 18 पगड जातींच्या भावना दुखावलेल्या आहेत. जे देशाचे दैवत छत्रपती शिवराय आहेत ते स्मारक कोसळलं आणि हा आमच्यासाठी खूप धक्कादायक विषय आहे. त्याच्यामुळं आम्ही आमच्या राजाचं तिथं ते गडकोट आहे, राजकोट किल्ल्याला भेट दिली पाहिजे, आपण बघितलं पाहिजे. आणि आम्हाला शेवटी करमत नाही आहे, मग आम्ही आमचा किल्ला बघितला पाहिजे, राजांचं स्मारक कसं पडलं हे बघितलं पाहिजे, आपण भेट दिली पाहिजे एवढं म्हणत आलं. राजांपेक्षा या जगात कोणी मोठं नाही, म्हणून आपण भेट दिली पाहिजे. आणि सगळ्या पक्षांच्या नेत्यांना माझी विनंती की याच्या छत्रपती शिवरायांच्या स्मारकामध्ये कुणीही राजकारण करू नये. राजकारण म्हणून बोलायला खूप जागा आहे, ही राजकारण करायला जागा नाही, कारण शेवटी सगळ्यांच्याच भावना दुखावल्यात हे लक्षात घेणं सगळ्यांना गरजेचं आहे.
पण.